मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे प्रीतम त्याच्या खोलीमध्ये असतो आणि प्रीतम खोलीमध्ये असताना जे काही ड्रग्सचं प्रकरण झालेलं असतं त्यामुळे त्याला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तो विचार करत असतो, नेमकं आता काय करायचं? तो क्लब मालक जो आहे त्याने मला फसवलेला आहे, म्हणून त्याला मी आत्ताच्या आत्ता फोन करतो आणि त्याला सांगतो किंवा विचारतो की तू मला फसवलेस, त्या पॅकेटमध्ये ड्रग होते, तू मला ही गोष्ट सांगितली नाही. हे सगळं तो बोलण्यासाठी कॉल करू लागतो तेव्हा त्याचा फोन लागत नसतो. आता त्याचा फोन लागत नसताना आपण पाहतो की इकडे लगेचच प्रीतम खूपच घाबरलेला असतो. तो इथे विचार करतो की काय करायचं, ह्याचा तर फोन बंद आहे, याचा फोनसुद्धा लागत नाहीये, मग आता काय करावं असा विचार तो करू लागतो. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, बापरे, आता तर खूपच मोठा प्रॉब्लेम व्हायचा दिसतो आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा होऊ शकतात आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आता त्या माणसाचा फोन लागला नाही तर काय करू, असा प्रश्न त्याला पडलेला असतो. तेवढ्यातच आपण पाहतो की प्रीतमच्या मोबाईलवर तो व्हिडिओ आलेला असतो ज्यामध्ये प्रीतम इथे ते ड्रग द्यायला गेलेला असतो आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत असतं की आता जो काही प्रीतम आहे, प्रीतम ह्या तो त्या घरी गेला होता त्या फ्लॅटवर आणि तेव्हा प्रीतमने खिशातील पुडी काढून त्या हॉटेल, त्या घरा किंवा त्या फ्लॅटमधल्या मुलाच्या हातामध्ये ती पुडी दिलेली होती आणि तेव्हा हे सगळं काही क्लिअर दिसत असतं. त्याचबरोबर इकडे प्रीतम आता विचार करू लागतो की हे CCTV footage आहे आणि त्याचबरोबर आता हे तर सगळं क्लिअर होणार आहे की हे सगळं मी केलेलं आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बहुतेक माझं नाव येणारच आहे असा त्याला पूर्ण विश्वास आणि खात्री पटलेली असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे प्रीतम तो व्हिडिओ पाहून लगेचच तिथेच खाली जमिनीवर कोसळलेला असतो. तेवढ्यातच तिथे दिशा येते आणि ती म्हणत असते, इतक्यात इतक्यात हार मानलीस का? इतक्यात तू घाबरला आहेस का? बापरे, आता तुझं काय होणार आहे, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे दिशा आतमध्ये येते आणि कोसळलेल्या प्रीतमच्या बाजूला ती जाऊन बसत असते. कोसळलेल्या प्रीतमच्या बाजूला जाऊन बसल्यानंतर म्हणू लागते, अरे रे रे, काय रे प्रीतम, तुझे काय हाल झालेले आहेत? अरे तू वेडा आहेस का? तू हे सगळं काय करून बसलायस? म्हणजे तू हे सगळे ड्रग आणि त्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टीच्या तू भानगडीत का आणि कशामुळे पडलेला आहेस प्रीतम? तुला काही वेड लागलेलं आहे का? अरे रे रे, मला असं वाटलं होतं की नाही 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 नाही, इकडे अहिल्या देवीची जी काही मुलं आहेत ती मुलं मात्र अशा पद्धतीची अजिबात नसणार आहेत आणि हे सगळं काय होऊन बसलेलं आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलू लागतो. ती बोलू लागत असते. तेव्हाच आता इकडे ती म्हणत असते, अरे प्रीतम, तू एवढ्या खालच्या थराला गेलास, अक्षरशः तू इकडे ह्या सगळ्या गोष्टी करू लागलास, अरे ड्रग आणि ह्या सगळ्या गोष्टी तू हे सगळं काही करू लागलास. आत्ता जर इकडे समजलं की किर्लोस्करांचा हा जो काही मुलगा आहे तो ह्या पद्धतीने वागतोय आणि या पद्धतीने त्याने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, तर तुझ्या आईचं काय नाव राहणार आहे? तुझ्या आईची तर फारच बदनामी होईल रे. अरे तू किर्लोस्करांचा मुलगा, तुझी आई तर खूपच तोऱ्यामध्ये मिरवत असते की माझ्या मुलाचे संस्कार असे आहेत, तसे आहेत आणि हे आहे आणि ते आहे. मग मला सांग, आत्ता इकडे तुझ्या आईच्या संस्काराला गालबोट लागणार नाहीये का? आणि तू एवढ्या खालच्या थराला कसं काय गेलायस रे? ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे जो काही प्रीतम आहे तो म्हणत असतो, ए तुझा ह्या सगळ्या गोष्टींशी काही एक संबंध नाही आहे, समजलं तुला? तू ह्या सगळ्या गोष्टींच्या अजिबात भानगडीत सुद्धा पडू नकोस. तेव्हा लगेच आता इकडे जी काही दामिनी दिशा आहे ती म्हणत असते, अच्छा तू मला हे सगळं काही सांगतोयस, मला सांगतोय की ह्या सगळ्या गोष्टींच्या भानगडीत वगैरे पडू नकोस. अरे तू काय केलेस ह्या गोष्टीचे तरी तुला जरा तरी भान आहे का? हे सगळं काही ते ती बोलत असते आणि तेव्हा मात्र प्रीतमला प्रचंड राग येतो. आता प्रीतमला प्रचंड राग आल्यानंतर आपण पाहतो की प्रीतम लगेचच आता इकडे तिचा गळा पकडतो आणि गळा आवळत असतो आणि म्हणत असतो, काय म्हणालीस तू, काय म्हणालीस? तेव्हा दिशा म्हणत असते, सोड सोड प्रीतम, मला सोड, मला त्रास होतोय प्रीतम, तुला मी सोडायला सांगितलंय प्रीतम, सोड, लवकर सोड प्रीतम, मला त्रास होतोय, असं सुद्धा आता इकडे ती बोलू लागते. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, तू व्हिडिओ तो शूट केलायस आणि तूच तो व्हिडिओ मला पाठवलायस, तुझी हिंमत कशी झाली एवढं सगळं काही करण्याची? तेव्हा लगेचच आता आपण इकडे पाहतो की जी काही दिशा आहे ती म्हणत असते, हे बघ तू खूप चुकीचं करतोयस, तू हे असं सगळं करू नकोस, कारण तुला कळत नाही की तू काय करतोयस म्हणून, तू काही डोक्यावर वगैरे पडला आहेस का? हे बघ ह्या सगळ्या गोष्टी तू अजिबात करू नकोस, कारण तुला एक गोष्ट कळते का, तू जर आत्ता जरी मला मारलंस आणि ह्या सगळ्या गोष्टी जरी केल्यास ना तरीसुद्धा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मात्र इकडे पोलिसांकडे जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे तू माझ्यासोबत काही जरी केलंस ना तरीसुद्धा तो व्हिडिओ तिथे पोलिसापर्यंत जाऊन पोहोचलाय आणि तुला मात्र इथे शिक्षा होणारच आहे. त्याचमुळे तुला मी स्पष्टपणे सांगत आहे की काही जरी झालं ना तरीसुद्धा तू मला मारायचा सुद्धा इथे विचार अजिबात करू नकोस. हे सगळं काही आता इकडे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की लगेचच इकडे ती म्हणत असते, हे बघ तुला कळत नाही, पण आता मात्र तू स्वतःला कसा वाचवणार आहेस? आता हे सगळं मी इथे जी काही अहिल्या आहे त्या अहिल्यालाच ह्या सगळ्या गोष्टी मी जाऊन सांगणार आहे. आणि तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, हे बघ असं अजिबात करू नकोस, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या तू अजिबात अशा पद्धतीने करू नकोस, कारण मी तुझं हे सगळं अजिबात ऐकून घेणार नाहीये. तेव्हा लगेच आता इकडे आपण पाहतो की जी काही पारू आहे ती पारू तिथे आलेली असते आणि पारू तिथे आल्यानंतर ती म्हणत असते, काय करताय प्रीतम सर, तुम्हाला ना एक काम आहे. तेव्हा लगेचच आता तो म्हणत असतो, आता पारूने सांगितलेलं असतं की तुम्हाला देवी आईने बोलवलेलं आहे. तेव्हा मात्र प्रीतम फारच घाबरलेला असतो. तो विचार करू लागतो, काय झालेलं असेल, मला इकडे आईनं का बरं बोलवलेलं असेल, म्हणजे जी काही दिशा आहे त्या दिशाने सगळ्या गोष्टी इथे सांगितलेल्या असतील का, काय करावं मला काहीच कळत नाही, असं सुद्धा तो इथे बोलत असतो. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे जी काही आपली जो काही प्रीतम आहे तो प्रीतम मात्र फारच घाबरलेला असतो. त्याला तर आता प्रश्न पडलेला असतो की नेमकं काय करावं, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी हँडल कराव्या, काहीच कळत नाही. आता तो इथे जी काही अहिल्या आहे त्या अहिल्याच्या खोलीमध्ये जातो आणि तिथे गेल्यानंतर इकडे अहिल्या म्हणत असते, ये प्रीतम ये. तेव्हा तो म्हणत असतो, काय झालं आई, तू मला इथे बोलवलेलं आहेस ना? तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, हो तुला बोलवलेलं आहे. तेव्हा तो म्हणत असतो, काय झालं, कशासाठी बोलवलं आहेस? तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, आत्ता माझ्याकडे ना दिशा आली होती आणि दिशाने मला तुझ्याबद्दल बऱ्याच काही गोष्टी इथे सांगितल्या आहेत. तेव्हा तो म्हणत असतो, आई कसल्या आणि कोणत्या गोष्टी दिशाने सांगितलेल्या आहेत? अगं आई, त्या दिशाचं तू एवढं का मनावर धरतेस? पण तुला एक गोष्ट सांगू का प्रीतम, जर आत्तापर्यंत तिनं काही गोष्टी सांगितल्या नसत्या तर मी इथे विश्वाससुद्धा ठेवला नसता, पण आत्ता मात्र तिने खूपच काही गोष्टी मला सांगितल्या आहेत आणि त्याचमुळे मला त्या सगळ्या गोष्टीवरती इथे विश्वाससुद्धा ठेवावा लागला आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलू लागते. तेव्हा आपण पाहतो की हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे प्रीतम म्हणत असतो, कोणत्या गोष्टी सांगितल्यात? तेव्हा ती म्हणत असते, तिने मला असं सांगितलेलं आहे की इकडे तुझे जे काही मित्र आहेत ते इथे ड्रग घेत आहेत आणि ड्रगशी कनेक्टेड आहेत आणि त्या मित्रांशी तू इथे दोस्ती करतोयस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. तेव्हा लगेच प्रीतम म्हणत असतो, अगं आई तू कशाला उगाचच त्या दिशावरती विश्वास ठेवतेस, तुला माहिती ना ती दिशा कशी आहे आणि काय आहे, तर हे बघ तिच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच अहिल्या म्हणत असते, हे बघ एरवी मी विश्वाससुद्धा ठेवला नसता, पण इकडे जे काही ड्रग्स सप्लायर्स आहेत किंवा ड्रग्स घेणारे जे काही व्यक्ती आहेत ते मात्र कसे आहेत काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुला इथे माहिती आहेत. ड्रग्स घेणाऱ्यांचं कोणाचंही भलं झालेलं नाही आहे आणि कधी होणारसुद्धा नाही आहे आणि त्याचमुळे मला खूप जास्त भीती वाटते आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये कुठेही होऊ नये असंच मला वाटतंय. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, आई तू नको काळजी करूस, हे बघ माझा आणि त्याचबरोबर ड्रग्सचा काहीही लांब लांबपर्यंत सुद्धा संबंध नाहीये, तू अजिबात काळजी करू नकोस, असं सुद्धा आता इकडे तो बोलू लागतो. तेव्हा आपण पाहतो की इकडे अहिल्या म्हणत असते, मी अजिबात अजिबात माझ्या मुलांना ड्रगच्या आहारी जाऊ देणार नाही किंवा जर कोणाचाही इकडे ड्रग्सशी संबंध असला तरीसुद्धा ते मी खपवून घेणार नाही, मग तो आदित्य असो किंवा माझा प्रीतम असो. दुसऱ्या बाजूला प्रीतम आता टेन्शनमध्ये असतो आणि तेव्हा तो बाहेर जाताना पारू त्याला पाहते आणि पाहिल्याच्या नंतर ती म्हणत असते, काय झालंय आदित्य सर, हे प्रीतम सर, हे बघा, जर काही प्रॉब्लेम असेल, जर काही गोष्टी असतील तर प्लीज तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करा. हे बघा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तुम्ही माझे फक्त इथे दीर नाही आहात तर तुम्ही माझे भाऊसुद्धा नाही आहात, तर त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही माझे मित्रसुद्धा आहात. मग तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर प्लीज तुम्ही मलासुद्धा सांगू शकता. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, नाही काहीच नाही आहे प्रॉब्लेम. तेव्हा तो विचार करू लागतो, आत्ता तर पारूला सांगणं गरजेचंच नाही आहे, कारण पारूला मी काय आणि कसं सांगणार आहे, बिचारीच्या मागं काही कमी टेन्शन आहेत का, तर मी ह्या सगळ्या गोष्टी इथे तिला सांगू नको नको राहू देत, असं म्हणूनच तो आता स्वतःचं जे काही टेन्शन आहे ते कोणालाही सांगत नसतो. त्याचसोबत आपण पाहतो की इकडे आता जो आदित्य आहे तो त्याच्या खोलीमध्ये असतो आणि आदित्य खोलीमध्ये असताना आता इकडे तो भरपूर असं काम करत असतो आणि काम करत असताना पारू त्याच्याकरिता दूध घेऊन येते आणि दूध घेऊन आल्यानंतर इकडे पारू म्हणत असते, आदित्य सर किती आणि कसं काम करणार आहात, किती वेळ काम करणार आहात, हे बघा काम एवढं सुद्धा करू नका. तेव्हा लगेच आता इकडे आदित्य म्हणत असतो, हे बघ पारू, तू अजिबात काळजी करू नकोस, आज मला काम करणं खूप जास्त गरजेचं आहे आणि मला हे जे काही प्रोजेक्ट आहे ना ते प्रोजेक्ट आजच्या आज संपवायचं आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा. तेव्हा लगेच पारू म्हणत असते, आपण आदित्य सर मी काय म्हणते, किती वेळ असं काम करत बसणार आहात, हे बघा काही जरी झालं ना तरीसुद्धा थोडासा तरी ब्रेक घ्या आणि मला असं वाटतंय की तुम्ही झोपलं पण पाहिजे. तेव्हा लगेच आता आदित्य म्हणत असतो, नाही पारू नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मला झोपून अजिबातच चालणार नाही आहे, कारण इकडे तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, हे बघ एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इकडे आता काही जरी झालं ना तरीसुद्धा हे प्रोजेक्ट आजच्या आज मला कंप्लीट करायचं आहे आणि आजच्या आज कंप्लीट केल्यानंतरच मगच सगळं काही इथे होणार आहे, असं सुद्धा तो इथे बोलू लागतो. तेव्हा लगेच आता तो म्हणत असतो, हे बघ पारू, मी काय म्हणतो त्या गोष्टी तू नीट ऐक, आत्ता तू झोपलीस ना तरीसुद्धा चालेल आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता हे बघ आता मी हे काम करणार आहे आणि त्याचबरोबर माझं काम झाल्यावर मी झोपेल. तेव्हा पारू त्याला काहीच बोलत नाही आणि काहीच न बोलल्यानंतर आता इथे जो काही आदित्य आहे तो मात्र त्याचं त्याचं काम हा करतच राहिलेला असतो. जवळपास आता सकाळ उलटून गेलेली असते आणि सकाळपर्यंत त्याने त्याचं काम कंप्लीट केलेलं असतं. आता तो म्हणत असतो, आता हे फायनली प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे आणि एकदा का हे पूर्ण प्रोजेक्ट इथे रेडी झालं की मग झालं सगळं काही इथे व्यवस्थितच होणार आहे, असं सुद्धा इकडे आता तो बोलू लागतो. आणि तेव्हा आता हे प्रोजेक्ट आईला सुद्धा फारच आवडेल असा सुद्धा तो विचार करतो. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे जी काही आपली प्रिया आहे ती प्रिया इथे आलेली असते आणि प्रिया आल्यानंतर प्रीतमशी ती बोलण्याचा प्रयत्न करते, पण प्रीतम मात्र इथे काहीही बोलत नाही. प्रीतम त्याच्या त्याच्याच विचारामध्ये असतो, कारण त्याला कोणाशीही काहीही बोलायचं नसतं आणि त्याचमुळे तो विचार करतो की आता काय करू मी, कशा पद्धतीने हे 50 लाख रुपये देऊ आणि कशा पद्धतीने ते जे काही ड्रग्स आहे ते सगळं काही प्रकरण इथे मी पूर्ण कंटिन्यू करू किंवा काय करू, त्यातून कसा बाहेर पडू, ह्याच गोष्टी मला इथे कळत नाही, असं सुद्धा तो आता इथे बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की प्रेक्षकांनो, आता लगेचच इकडे जी काही प्रिया आहे ती पूर्णतः त्याला समजून घेण्याचा आणि समजवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते, पण इथे मात्र तो काहीही ऐकून घेण्यासाठी अजिबात तयार नसतो. इथे ती म्हणत असते, हे बघ, जर तुला काही प्रॉब्लेम असेल, जर काही गोष्टी इथे असतील तर नक्की मला तू सांगू शकतोस, प्लीज नाही म्हणू नकोस. आता इकडे आपण पाहतो की प्रीतम म्हणत असतो, हे बघ, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे किंवा काही नाही, प्लीज तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात पडू नकोस, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की तिथे आता दिशा आलेली असते आणि दिशा आल्यानंतर ती म्हणत असते, हे बघ, तुला जर ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टीतून जर तुला सही सलामत बाहेर पडायचं असेल तर तुला एक गोष्ट मी सांगते. तेव्हा लगेच तो म्हणत असतो, काय आणि कोणती गोष्ट सांगणार आहेस? तेव्हा दिशा म्हणत असते, हे बघ, माझ्याकडे एक भन्नाट असा पर्याय आहे. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, कोणता पर्याय सांग ना. तेव्हा ती म्हणत असते, हे बघ, मी काय म्हणते ते तू नीट ऐक. तेव्हा तो म्हणतो, काय, मला काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जो काही आदित्य आहे ना, आदित्यचा जो काही इथे लॅपटॉप आहे ना तो हवा आहे. तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, तो म्हणत असतो, काय, हे कसं शक्य आहे, म्हणजे ते होणं अजिबात शक्य नाही आहे. मी तुला कशा पद्धतीने तो लॅपटॉप देणार आहे, मी अजिबात तुला तो लॅपटॉप देऊ शकत नाही. दिशा म्हणत असते, बाकी तुला जे काही करायचं आहे ते तुझं तू करू शकतोस, पण आत्ता मी जे काही तुला इथे सांगितलेलं आहे ना त्या सगळ्या गोष्टी तुला मी सांगितल्या पद्धतीनेच कराव्या लागणार आहेत. बघ, मी असलं काहीही करणार नाही, तू ह्या सगळ्या गोष्टी मला अजिबात सांगू नको, समजलं का तुला? तेव्हा ती म्हणत असते, अरे तू असं काय करतोयस, हे बघ, उलट हे सगळं तुझ्याच फायद्याचं आहे. तेव्हा तो म्हणत असतो, नाही, अजिबात नाही, हे माझ्या फायद्याचं काय आहे आणि दादाचा लॅपटॉप तुला का हवा आहे? तेव्हा ती म्हणत असते, हे बघ, तुला जर ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं असेल तर मी जे काही सांगते त्या गोष्टी तू व्यवस्थित कर. तेव्हा प्रीतम इथे स्पष्टपणे नकार देत असतो. तो म्हणत असतो की अजिबात नाही, मी तू जे काही हे सांगतेस ना ते सगळं अजिबात ऐकणार नाही. त्यावर दिशा म्हणत असते, ए, हे असल्या धमक्या आणि ह्या सगळ्या गोष्टी तू माझ्याशी बोलायच्या नाहीये, समजलं तुला? तुला मी जे काही सांगते आणि तुला ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं असेल तर गपचूप मला तू तो लॅपटॉप आणून दे. पण दादाचा लॅपटॉप मी कसा आणून देऊ, कशा पद्धतीने आणून देऊ हे तुला तरी कळतंय का?
तेव्हा इकडे ती म्हणत असते, हे बघ तू नाही घेऊ शकत. अरे पण त्याचा लॅपटॉप त्याच्या खोलीमध्ये असतो. तेव्हा तो म्हणत असतो, मग ती पारू कशासाठी आहे? तू ह्या सगळ्या गोष्टी पारूकडून घेऊ शकतोस ना, पारूला सांग हे सगळं काही करायला, पारू नक्कीच तुला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मदत करेल. तेव्हा प्रीतम आता विचार करायला लागलेला असतो, काय करू मला काहीच कळत नाहीये, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज होणार आहेत हे सुद्धा त्याला आता इथे समजत नसतं. तो म्हणत असतो, आता ह्या दिशाचं हे काम मी काय करू आणि त्याचबरोबर हिला नेमका दादाचा लॅपटॉपच का बरं हवा असेल असा सुद्धा तो इथे प्रयत्न करत असतो आणि विचार करू लागतो. पण आता प्रेक्षकांनो तो विचार करतो की जर मला ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं असेल तर मग मात्र तो जो काही लॅपटॉप आहे तो मी घेणं योग्य आहे का, असा सुद्धा विचार त्याच्या मनामध्ये आलेला असतो. आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग आणि कमाल असणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की इकडे लॅपटॉप पूर्णतः तुटलेला असतो आणि तेव्हा दामिनी म्हणत असते, बघा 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 मी काय म्हणते ते तुम्हाला कळतंय का, हा जो काही लॅपटॉप आहे ना तो ह्या ह्या पारूने तोडलेला आहे. तेव्हा लगेच आता इकडे आधी ते म्हणत असतो, काय चाललंय हे सगळं दामिनी काकू, तू असं का बोलतेस, पारूने तोडलाय? हो तुझा लॅपटॉप आहे ना हा पारूनेच तोडलेला आहे. तेव्हा तो म्हणत असतो, नाही पारू असं का करेल. तेव्हा लगेच आता इकडे जी काही दामिनी आहे ती म्हणत असते, विचार तिला विचार, तिनेच तोडलेला आहे. तेव्हा लगेच आदित्य म्हणत असतो, हे बघ पारू, मला पूर्ण खात्री आहे की हा जो काही लॅपटॉप आहे ना तो तोडला नाहीयेस, कारण ह्यामध्ये माझं प्रोजेक्ट आहे आणि तू ह्या काकूला खडसावून सांग किंवा तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते सगळं काही तू सांग की हा लॅपटॉप जो आहे ना तो मी तोडला नाहीये म्हणून, असं स्पष्टपणे ती सांगत असते. तेव्हा लगेचच आता आपण पाहतो की ह्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्यानंतर आता आदित्य पारूला विचारत असतो. तेव्हा पारू म्हणत असते, हो आदित्य सर, हा लॅपटॉप मीच तोडला आहे, त्या दामिनी मॅडम खरं बोलतायत. तेव्हा आदित्यच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे सगळ्यांना फारच मोठा धक्का बसलेला असतो की पारूने हा लॅपटॉप तोडणं शक्यच नाहीये म्हणून. तर प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, हे दिशाने का आणि कशासाठी केलेलं असेल? तर दुसरं तिसरं काही नाही, फक्त आणि फक्त इथे आदित्यचं जे काही प्रोजेक्ट आहे ते फक्त आणि फक्त मार्गी लागू नये म्हणूनच तिने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.